सोनुशेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज आता आपल्याला सेमी एक मध्ये एक चांगली लढत बघायला भेटली. अ, खरं तर bailgada क्षेत्रामधला देव आणि तसंच आपला बिनजोडचा बादशाह म्हणजे Mathur अ, यांच्यामध्ये आपल्याला एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली. दोन्ही नंदी आपलेच आहेत, आपण त्यांच्यासोबत पळालेले देखील आहे आणि सर्वांशी मैत्रीचा एक संबंध आहे आपला. अ, लढतीबद्दल सांगा ना.
लढतीबद्दल म्हणायला गेलो तर अ, बा- बकासूर हा पण आपले मित्र सचिन शेठ घरत आणि मोहिल यांचा आहे आणि Mathur पण आहे आपले Rahul Patil, ते आपले मित्र आहेत, त्यांचा बैल आहे बरं Mathur हा.
हम्म. बरोबर
तर लढत म्हणजे कसं एक तो आता लढत झाल्याच्या नंतर एक आनंदाचा क्षण असतो, तेवढंच फक्त आपला जल्लोष.
बरोबर
त्याच्यानंतर ते आपले मित्र आहेत.
बरोबर. दादा, नक्कीच आपला sikandar आता गुलालासाठी पात्र झाला. अ, बगीरा आणि sikandar कसं म्हणजे परत आणायचं ठरवलं तुम्ही?
बगीरा जो आहे तो आमच्या इथलाच आहे आणि इथे एकविरामध्ये जे आहेत संदेश पडवल त्यांच्यामध्ये आहे बगीरा, तो त्यांच्याकडे असतो.
हम्म.
तर आमचा कडावला मैदान होतं, तिथं आमचा पायरा झाला, तिथं आमची गाडी पळाली होती.
हम्म.
तर माझ्या गावावरती बगीरावाल्यांनी आपल्याला पायरा दिला होता निवृत्तीनी. तर त्याच्यामध्ये आपल्याला त्यांना शब्द होता की आम्ही तुम्हाला एकविराला मैदानाला बैल देऊ, तर आपण शब्दाखाली त्यांना तो बैल दिलेला.
अ, दादा नक्कीच अ, अ, समोर पण बघा महाराष्ट्राची लाडकी जोडी होती आणि आपला नंदी पण चांगले पळतात, बगीरा पण लढतोय आपण करते साईडला एक नंबर मध्ये पळतोय. तसंच आपला अ, sikandar sikandar देखील अ, सध्या एक नंबर कडावला पण बघितला, खूप चांगला स्पीड होता आणि हीच गाडी चांगली पळाली. मग आज मनामध्ये होतं का खरोखर एक चांगली गाडी समोर?
मला शंभर टक्के मनामध्ये होतं का आज गाडी आपली शंभर टक्के राहणार हे मनामध्ये होतंच. आणि एक आपण एकविरा आईच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि तिथे मला खूप मनामध्ये माझ्या होतं का आज आपण शंभर टक्के गुलामध्ये गुलालामध्ये राहणार.
हम्म. दादा बघा, आज अ, आपल्याला राजा तुमच्या दावणीला म्हणजे <clears throat> अ, बघायला नाही भेटत आहे, कारण का अ, बिमार आहे बैल, आज अजूनपर्यंत रिकवर नाही झालेला आहे. अ, पण नक्कीच त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपण sikandar तयार केला आणि खरोखर म्हणजे अ, दादांचं उदयसिंह दादांचं आ- आभार मानावं लागेल, कारण का त्यांनी तुम्हाला एका शब्दाखातीर नंदी दिला. मुंबईमध्ये पण पलताना म्हणजे अ, बऱ्याचशा अशा चर्चा झाल्या की खरोखर सोनू शेटकर हा नंदी येणार नाही येणार नाही, पण तुम्ही करून दाखवला आणि आणला शेवटी दावणीला.
मला उदयदादांनी, वैभव पाटील यांनी एका शब्दाखातीर आपल्याला बैल पाठवून दिला आणि बऱ्याच जणांचे प्रयत्न झाले तो व्यवहार मोडण्यासाठी.
हम्म.
तर मला तेच तुमच्या बाईटद्वारे सांगायचं आहे का असं व्यवहार तोडण्याचे प्रयत्न काय करू नका, कारण की जो कोणी जो बैल आणतो तो एक मनापासून बैल आणतो आणि त्याच्याकडे दोन चार मैदान ठेवून तुम्ही व्यवहार तोडण्याचा प्रयत्न करता, असं काय करत जाऊ नका. आज मी माझं सगळं लिखापट्टी करून घेतली होती. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाचा पॉईंट म्हणायला गेलो तर उदयदादा हा त्यांना बऱ्याच जणांचे कॉल केले, पण त्यांनी शब्द दिला होता मला वैभवदादांनी आणि उदयदादांनी त्या तुम्हाला बैल हा दिलेला आहे, मला काही झालं तरी बाबा मला बोला काही झालं मला किती किंमत जरी आली तरी मी हा बैल कोणाला काय देणार नाही.
हम्म.
आम्ही पैशाकडे बघा, ते खूप मोठी माणसं आहेत, त्यांनी मला बैल एक त्यांच्या शब्दाखातीर अं, मी दिले त्याच्या चार पटीने पैसे त्यांना भेटत होते, तरी त्यांनी ते आपल्या शब्दाखातीर त्यांनी आपल्याला बैल दिलेला आहे.
बरोबर आहे दादा. हा बघा, या क्षेत्रामध्ये ना कुठेतरी शब्दाला किंमत आहे. अं, बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला म्हणजे ते शब्द मोडताना पण बघायला भेटतात, पण दादांनी तुमच्या मैत्री खातीर एवढं केलं, काय बोलाल त्यांच्यासाठी?
शंभर टक्के.
कारण का त्यांच्या मुळे कुठं ना कुठेतरी आज तुमचं नाव परत उंचावर चाललेलं आहे. बघा, तुमच्या दावणीला बरेचसे नंदी आले, अं, खूप कमी किमतीचे नंदी तुम्ही घडवले, त्यांना मोठे केले, पण आता तुम्हाला एक चांगल्या किमतीचा, म्हणजे आता तुम्ही किंमत नाही सांगू शकत, पण चांगला नंदी तुम्ही अं, तुमच्या दावणीला आलाय आणि खरोखर तो खूप छान पळतोय. अं, खाऊ गोष्ट नाही आहे की म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात अं, एवढी चांगली गा गाडीसोबत अं, खेळून म्हणजे सेमी पास करेल.
मला आता त्याच्याबद्दल अं, बोलण्यामध्ये काय शब्दच नाही आहेत, कारण की दादांनी आणि वैभवदादांनी मला जे अं, बैल अं, देऊन मला जो अं, माझं नाव जे उंचावर नेलेलं आहे आणि आधी उंचावर होता ना अजून उंचावर नेऊन ठेवलेलं, त्याच्याबद्दल मला दोघांना वैभवदादांना अं, बोलण्यामध्ये अं, म्हणजे असे शब्दच नाही आहेत, इथपर्यंत मला आनंद झालेला आहे.
हम्म. हम्म. दादा, कधीपर्यंत आपला राजा रिकवर होत आहे?
राजा लवकरच रिकवर होईल.
आणि दादा, आज बघतोय बगीराने चांगली साथ दिली, बगीरा बद्दल दोन शब्द होऊन जाऊ त्यांना.
बगीरा हा ऑलरेडी नामांकित बैल आहे.
शंभर टक्के.
अं, श- एक नंबर मध्ये पळणं थोडंसं पायऱ्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो, पण तो बैल आज एक नंबर मधलाच बैल आहे. त्यांनी मलाही त्यांनी बैल दिला एका शब्दा खातीर आणि आमचे दोघांचे शब्द पूर्ण झाले आणि आज आम्हाला बगीराने आणि sikandar ने करून दाखवलं सर पब्लिकला पूर्ण.
हम्म. दादा, कुठं ना कुठेतरी आपल्या मुंबईमध्ये मैत्रीपूर्ण शर्यती होतात, अं, जशी तुम्ही आणि राहुल दादांनी शर्यत मैत्रीपूर्ण केली होती, मैत्रीचं प्रतीक दाखवलं होतं. अं, राहुल दादा पण तुमच्याबद्दल अं, चांगले बोललेले की अं, सोनू शेठ आपला एकदम जवळचा आहे, म्हणजे माझा माझा मित्र आहे. अं, तुम्ही अं, तुम्ही काय विचार करता राहुल दादांबद्दल?
त्यांचा त्यांची माझी खूप वर्षापासून दोस्ती आहे.
हम्म.
त्या राहुल भाईबद्दल बोलण्यामध्ये अं, खूप काही आहे, पण अं, आता गाडी होते त्या टायमाला बोलण्यामध्ये म्हणजे जो जल्लोष असतो तो थोडाफार होतो, पण अं, तोही नंदी त्या हाही नंदी त्यांचा आहे आणि तो Mathurही आपलाच आहे.
हम्म. बरोबर आहे,
बकासूर जरी झाला तरी आमचा गावाच्या कडावच्या गावाच्या नावाने पळतो, त्यामुळे दोन्ही नंदी आपलेत.
शंभर. अं, नक्कीच दादा, असेच कुठेतरी मैत्रीपूर्ण शर्यती व्हायला पाहिजेत आणि हा आपला मुंबई बिनजोड असू द्या किंवा घाटावरचा असू द्या ना, bailgada क्षेत्राचं नाव कुठेतरी वरती गेला पाहिजे. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल आणि एक चांगला अं, क्षण या आजच्या या मैदानाला दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आता बघा, आज हा bailgada क्षेत्र आहे ना, कुठं ना कुठेतरी अं, सोबत असणारे सवंगडी बोला किंवा इतर साथीदार असतात, त्यांच्याशिवाय अधुरा आहे. तुम्हाला या bailgada क्षेत्रामध्ये कोणाकोणाची साथ लाभलेली आहे?
सगळ्यात मोठी साथ म्हणायला गेलो तर मला आमच्या गावातील वैभवदादा असतील, गणेशदादा दुगडा असेल, वैभवदादा पवार असतील, संजयदादा पवार असतील, त्याच्यानंतर निलेशदादा सांगळे असेल, परत आमच्या गावातील गावातील मुलं असतील, आकाश भोई, आमची सर्व टीम आहे आता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणायला गेलो तर आता या बैलाचा sikandar शी सर्व आज जो बैल मेहनत घेणं मी तर बघतच नाही. आमची जी सर्व बाजूला टीम आहे ही सर्व टीम मेहनत घेते आणि मला यांची खूप मोठी साथ आहे. त्यांच्या साथीमुळे मी आज परत इथपरत मी आज गेली पंचवीस वीस पंचवीस वर्ष आहे या क्षेत्रामध्ये आहे. तर आज हे वैभवदा असतील, गणेशदा असतील, निलेश असेल, संजयदा असेल, यांच्यामुळे मला आज इथपर्यंत यायला बघायला भेटलेलं आहे. आणि आता आमची महाराष्ट्र दोस्ती ग्रुप अ, मुंबई म्हणजे संदीपभाई माळे असतील, परत त्याच्यानंतर अ, अविनाशदादा पवार, अ, शीलचे आमचे मामा अनिल मामा, त्याच्यानंतर अ, अ, संदीप अ, संदीप डोने, रविदादा पवार, परत त्याच्यानंतर आमचे अ, अरुण ड्रायव्हर चिंचोलीचे, जय बुरकुल, आमच्या गावातील अ, विश्वदादा बोराडे, अ, बरेच आमच्या गावातील अजून काय नावं घ्यायची राहतात. अ, परत त्याच्यानंतर आमचे माझे दोस्त आकाश कडे, आ, त्यांनी मला बैल घेण्यामध्ये खूप मदत, सर्वात मोठी मदत आकाश कडे यांची आहे. अ, त्याची आणि अ, त्यांचा सम्राट आणि आपला sikandar मुंबईमध्ये लगातार एक चार शर्ती, चार ते पाच शर्ती लगातार आमच्या मोठमोठ्या बिनजोडचे झालेल्या आहेत. त्यांच्यामुळे त्यांची खूप मोठी साथ आहे मला.